आपल्या सभोवताली होणाऱ्या संभाव्य वेगवेगळ्या आपत्ती रोखण्यासाठी किंवा आपत्ती पश्चात काय भूमिका बजावायची यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण प्रशिक्षण देत आहे. याद्वारे आपत्कालीन परिस्थितीमध्ये घडणाऱ्या घटना तसेच जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या ठिकाणी होत असलेला बिबट व मानव संघर्ष तसेच इतर आपत्तीची तीव्रता कमी करण्यासाठी जिल्हाधिकारी अध्यक्ष असलेल्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने चारशे जणांना प्रशिक्षण देण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातील आप कार्यालयातील आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विठ्ठल बनोटे यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालय व वन विभाग जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने घोडेगाव, तालुका आंबेगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या आपदा मित्र प्रशिक्षण प्रसंगी श्री बनोटे बोलत होते. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी व वन विभागाचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली गेली काही दिवसांपासून चारशे पुरुष व महिलांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. या प्रशिक्षणामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण काय भूमिका बजावत आहे व कशाप्रकारे आपत्ती पश्चात किंवा आपत्तीपूर्वी खबरदारी घ्यावी याबाबत अधिकारी विठ्ठल बनोटे काय म्हणाले याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जे आहे त्यांचे त्यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयातील बनोटे सर हे आपल्यासोबत आहेत. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातून नेमकं काय काय केलं जातं हे आपण त्यांच्याकडून जाण जाणून घेणार आहोत. नेमकं या घोडेगावमध्ये ट्रेनिंग आहे या याबाबत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन या प्राधिकरणाच्या वतीने जे ट्रेनिंग दिले जाते, आतापर्यंत किती जणांना ट्रेनिंग दिले आणि आपला नेमका हेतू काय?
हे बघा, जिल्हा स्तरावरती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आहे. त्या प्राधिकरणाचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी तसंच निवासी उपजिल्हाधिकारी हे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. इतर सदस्य जे आहेत म्हणजे जिल्हा स्तरावरती एस पी साहेब आहेत, त्याच्यानंतर सिव्हिल सर्जन आहे किंवा पी डब्ल्यू डीचे अधीक्षक अभियंता आहे, इरिगेशनचे अधीक्षक अभियंता आहे, यांची एक कमिटी आहे जिल्हा स्तरावरती, प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामध्ये असते. परंतु जिल्ह्यातील जे काही आपत्ती प्रवणता आहे ते कमी करण्यासाठी आपण काय काय साधन सामग्री वापरतो, त्याच्यामध्ये प्रशिक्षण घेणे हे त्याच्यामधला एक पार्ट आहे. म्हणजे आपत्तीची जी हे सो आपत्तीचं समीकरण आपण करत असतो, म्हणजे त्याच्यामध्ये काय करतो, एखादी मोठ्या प्रमाणात जे घडणाऱ्या घटना आहेत त्याची त्याची कमी तीव्रता कशी करता येईल, त्याच्यामध्ये अवेअरनेस कशा पद्धतीने करता येईल, ह्या सगळ्या गोष्टींचा प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण त्यांना प्रशिक्षण देत असतो आणि लोकांपर्यंत पोहोचत असतो. त्याचप्रमाणे आता जे घोडेगावमध्ये जे काही प्रशिक्षण चालू आहे, हे जे प्रशिक्षण आहे हे वन विभागामध्ये जो बिबट आणि मानव यांच्यामधील जो काही संघर्ष आहे, या संघर्षाच्या मध्ये मागील मागील तीन चार महिन्यामध्ये किंवा मागील वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. जुन्नर, आंबेगाव, आपण खेड तसेच शिरूर या भागामध्ये वाढलेला आहे. यामध्ये आपण काय केलेलं आहे, वन विभागाच्या मदतीने काही गावं जे आहेत, साधारण अडीचशे ते पावणे तीनशे गावं ही अतिसंवेदनशील म्हणजे ज्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात हल्ले होतात असे गावं घोषित करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचे जे गावं घोषित करण्यात आले पूर्ण दे राज्यात नाही तर देशामध्ये अशा पहिल्यांदा आपण अशा पद्धतीने हे गावं घोषित करून आपण ही म्हणजे आपत्ती प्रवण असे घोषित करण्यात आलेले आहे. खरं पाहिलं गेलं तर घोषित केल्यानंतर आपण या माध्यमातून आपण वन विभागाला काही प्रशिक्षण देऊ शकलो, त्याच्यामधून काही साहित्य आपण देऊ इच्छित आहोत. काही साहित्याच्या माध्यमातून हा जो काय संघर्ष जे आहे, जे काही घटना घडत आहे, ह्या कशा पद्धतीने कमी करता येईल, लोकांमध्ये अवेअरनेस कशा पद्धतीने वाढेल, लोक त्यांना प्रतिसाद कशा पद्धतीने देतील, ह्या सगळ्याच्या या सगळ्या माध्यमातून आपण आत्ता सध्या चारशे जे काही इच्छुक लोक आहेत, वन विभागाचे जे आहेत, वन विभागाने काय दिलेले आहेत त्यांना आपण आपत्ती व्यवस्थापन बेसिक ट्रेनिंग जे सहा दिवसाचं मध्ये आहे त्याच्यामध्ये फर्स्ट एड आहे, वन विभागाचे काही दोन दिवसामध्ये लेक्चर आहे, एन डी आर एफचे लेक्चर आहे, त्याच्यानंतर सर्च अँड रेस्क्यू शोध व बचाव याचे पण प्रशिक्षण आहे. हे बेस्ट लेवलचे आपण आता ट्रेनिंग इथं आयोजित करून यांना प्रशिक्षित केलेलं आहे. यानंतर आपण यांना प्रमाणपत्र वितरित करणार आहोत. यामधून भविष्यामध्ये काही वेगवेगळ्या टीम तयार करून एन डी आर एफ मार्फत एखादा महिन्याचं ट्रेनिंग देता येईल का ही पण विचार केला जाईल. त्याच्यानंतर संपर्कासाठी आपण जो वॉकी टॉकी जे आहे ते कसे वापरले पाहिजे, याच्यामध्ये आधुनिक वना कसा येईल या याच्यामध्ये याच्या पुढे जाऊन या टप्प्याटप्प्याने आपण ह्या विचार करू याच्यामध्ये. आणि हा हा जो काही प्रशिक्षित वर्ग आहे याचा आपल्याला कसा पद्धतीने उपयोग होईल, मी तर म्हणतो हा प्रशिक्षित वर्ग आहे आपल्यासाठी उपयोगात येईल, पण याच्या याच्या स्वतःच्या जीवनामध्ये ज्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे तर त्यांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्या जिथं आपण वावरतो त्याच्यामध्ये त्यांना कशी मदत होणार आहे, खूप सध्या पद्धतीची मदत होत असते. शेवटी एखादा प्रशिक्षित माणूस जर असेल आणि त्याच्याकडे जर I card असेल, त्याला ज्ञान असेल, तर एखादी जो आजूबाजूला ज्या काही घटना घडतात त्याची तीव्रता कमी करण्याचा तो प्रयत्न नक्की प्रयत्न करत असतो. या माध्यमातून मी म्हणतो चारशे नाही किमान ह्या सगळ्या तालुक्यांमधला हा अवेअरनेस वाढेल आणि यापुढे पण भविष्यामध्ये अशा अनेक संधी उपलब्ध होतील.
दरवर्षी आपलं काय टार्गेट आहे, किती जणांना आपण प्रशिक्षण देणार आहात किंवा काय नेमकं काय सांगणार?
नाही, आता हा हा आपण विशेष प्रोजेक्ट म्हणून प्रकल्प म्हणून हा राबवला, पण आमच्या मात्र आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या स्तरावरती प्रशिक्षण देत असतो. हे फक्त म्हणजे आपण बिबट हल्ल्याच्या अनुषंगाने दिलं. आमच्या स्तरावरती म्हणजे होमगार्ड असतील, त्याच्यानंतर कोणी पण आम्हाला जर ट्रेनिंगसाठी जर मागणी केली तर आम्ही प्रशिक्षण देत असतो. त्याच्या मागणीनुसार आम्ही ट्रेनिंग उपलब्ध ट्रेनिंग प्रशिक्षण उपलब्ध करून देत असतो. असा काही पार्ट नाही का किती दिलं पाहिजे, ज्याला आवश्यकता आहे त्याला आम्ही ट्रेनिंग देणार.
नक्कीच जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या आपत्ती होतात, मग त्यामध्ये बिबट्याचा आता या भागातला जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो देखील आहे. त्यानंतर माळींसारखी दुर्घटना असेल किंवा एखाद्या ठिकाणी पाण्यात बुडून काही लोक बुडाले असतील तर कशा पद्धतीने त्यांना वाचवता येतं किंवा एन डी आर एफचे जवान कसे करतात, बिबट रेस्क्यू टीमचे जवान कशा पद्धतीने आपलं काम करतात.